नमस्कार मंडळी, Shreeraj Recipe & Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये मी कौशल्या गायकवाड तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याचदा काय होतं, उन्हाळ्यात घरात भाजीपाला नसतो, पण काकडी ही आपण आवर्जून आणतो, कारण कुठल्याही रस्सा भाजीसोबत आपण काकडी ही खायला घेतो. तर भाजीपाला नसेल आणि वेळेवर कोणती भाजी बनवायची याचं जर तुम्हाला टेन्शन असेल तर आजची ही साधी सोपी घरातल्या साहित्यात तयार होणारी भाजीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. आपल्याकडे फक्त दोन जरी काकड्या असतील तरी आपण कुटुंबाला पुरेल इतकी भाजी बनवू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी दोन काकड्यावरची साल काढून आणि आपण बटाटे कापतो त्या पद्धतीने कापून घ्यायचे आहेत. व्यवस्थित बारीक कापायचे आहेत, खूपही जास्त बारीक नाही, बटाटे कापतो त्या पद्धतीनेच कापायचे आहेत. आणि केव्हाही काकडी कापली की थोडीशी खाऊन बघायची आहे, कडू आहे की नाही. या भाजीसाठी आपल्याला कडू काकडीचा उपयोग अजिबात करायचा नाही. तर इथे आता अगदी व्यवस्थित अशी ही काकडी मी कापून घेते. वरची साल काढलेली असल्यामुळे काकडी लगेच कापली जाते. उन्हाळ्यात सकाळी आपलं सगळ्यात मोठं टेन्शन असतं ते म्हणजे भाजी काय करू, तर त्यासाठी हा सगळ्यात मोठा उत्तम असा पर्याय आहे. तर मी दोनही काकड्या अगदी व्यवस्थित अशा कापून घेतल्या आहेत. त्यानंतर एका साईडला आता एक मोठ्या आकाराचा कांदाही कापून घेतला आहे. तीन मिरच्या थोड्याशा अशा उभ्या कापून घेतल्या आहेत. मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. आला आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक ठेचून घेतल्या आहेत. आणि एका साईडला आता अर्धी वाटी चण्याची डाळ एक ते दीड तास भिजायला ठेवली होती. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर तुम्ही अर्धा तास जरी भिजायला ठेवली तरी अगदी व्यवस्थित अशी ही चण्याची डाळ भिजते. तर अगदी टेस्टी अशी ही भाजी लागते चण्याची डाळ टाकलेली असल्यामुळे. तर आता सर्व साहित्य तयार आहे. एका साईडला कढई तापायला ठेवून त्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं आणि मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. आणि इथे आता आपण ज्या मध्ये कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आहेत त्या टाकून घ्यायच्या. मध्ये कट अशासाठी केले आहेत, तेलामध्ये त्या जास्त शिंतोडे उडायला नको म्हणून. त्यानंतर बारीक कापून घेतलेला कांदाही टाकून घेतला आहे. कांदा परतायच्या आधी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हा कांदा आता एक ते दीड मिनिट मस्त असा रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एक ते दीड मिनिटात कांदा मस्त असा परतून होतो. तर कांदा छान रंग चेंज होईपर्यंत मी परतून घेतला आहे. आणि त्यानंतर आता आला आणि मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे. या भाजीला आपल्याला लसूणचा वापर अजिबात करायचा नाही, कारण लसूणमुळे काकडीची जी ओरिजिनल चव आहे ती खराब होते.
त्यामुळे लसूणचा वापर अजिबात करायचा नाही आहे. आला आणि मिरचीचा ठेचा अगदी व्यवस्थित परतून घेतला आहे. पाव चमचा हळद टाकली आहे. कुठल्याही मसाल्याचा वापर आपल्याला या भाजीत करायचा नाही, फक्त हिरवी मिरची आणि हळदीचा वापर करायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे हळद टाकून आणि त्यानंतर बारीक कापून घेतलेली काकडी टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि इथे आता आपण जी एक ते दीड तास चण्याची डाळ भिजवली होती ती स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून आणि टाकून घ्यायची आहे. चण्याच्या डाळीमुळे या भाजीची चव खूप छान लागते. घरात भाजीला काहीही नसेल तर तुम्ही ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या भाजीसाठी आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, कारण काकडीचं ऑलरेडी भरपूर असं पाणी सुटतं शिजताना. तर तीन ते चार मिनिट झाकण ठेवायचं आहे. तीन ते चार मिनिटानंतर झाकण काढून परत ही भाजी अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आहे ना अगदी साधी सोपी पटकन तयार होणारी ही भाजी आणि अगदी घरातल्या साहित्यात आपण ही भाजी बनवू शकतो. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि परत चार ते पाच मिनिट झाकण ठेवलं आहे. चण्याची डाळ भिजलेली असल्यामुळे शिजायला खूप काही वेळ नाही लागत आणि ही डाळ आपल्याला खूपच जास्त शिजवायची नाही आहे, खूप मऊसूद शिजायला पाहिजे असं नाही, सत्तर ते ऐंशी टक्के शिजवायची आहे फक्त. अशी थोडीशी कच्ची राहिली की ती खातानाही छान लागते. तर भाजी शिजून तयार झाली आहे. भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे मी. अर्थातच कोथिंबीर असेल तर टाका, नसेल तरी काही हरकत नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी इथे आता मी अगदी जाडसर असं भाजलेल्या शेंगदाण्याचं दोन ते तीन चमचे कूट टाकून घेते. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल टाकायचं तर स्किप करू शकतात, पण शेंगदाण्याच्या कूटमुळे या भाजीची चव अजून छान लागते. शेंगदाण्याचं कूट टाकून अगदी एक मिनिटभर फक्त परतून घ्यायची भाजी. तर मस्त गरमागरम अशी ही काकडीची भाजी तयार झाली आहे. आता मी एका वाटीत काढून घेते. तर ही काकडीची भाजी तुम्ही वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी किंवा चपातीसोबत, गरमागरम भाकरीसोबतही खाऊ शकतात. अगदी छान अशी टेस्ट लागते. तर तुम्हालाही सकाळी किंवा रात्रीच्या जेवणात कुठली भाजी करू हा मोठा प्रश्न पडला असेल तर ही भाजी नक्की ट्राय करा. आणि आजची ही काकडीची भाजीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा, जेणेकरून तुमच्या बऱ्याचशा मैत्रिणींचं भाजी काय करू हे टेन्शन दूर होईल. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.